सोसायटीच्या विज्ञानवारीमध्ये मानवत नंतर परभणीमध्ये जो त्या एक्झाममध्ये पास झाला, त्यानिमित्त आपण छोटेखानी शाळेच्या वतीनं जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री संभाजीराव धोपटे, आपल्या शाळेतील कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आदरणीय हेळंबे सर, प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा असा वाटा असतो असे आपले सर्वांचे लाडके घाटोळे सर, आपल्या शाळेतील ज्यांनी मुख्याध्यापक पदाचा काही दिवस कार्यभार सांभाळला असे शेख सर, आपल्या शाळेतील सहशिक्षिका श्रीमती सपकाळे मॅडम व आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी सर्वप्रथम ह्या परीक्षेमध्ये, विज्ञानवारीच्या परीक्षेमध्ये जो गोविंद धोपटे त्यांनी परभणीमध्ये जे यश संपादन केलं त्याबद्दल मी आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं व शाळेच्या सुद्धा वतीनं त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्या शाळेचा नाही म्हटलं तरी मोलाचा वाटा असतो आणि त्याच धर्तीवर ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा आपल्या शाळेनं यश संपादन केलं, त्याबद्दल मी आपल्या शाळेचे सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि अभिमानाची गोष्ट यासाठी की आम्ही नेहमी म्हणत होतो सर की प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये मुली समोर, मुली तर आहेतच आहेत, त्यांचा सुद्धा खूप खूप अभि अभिमान आहेच आहे, परंतु असं वाटत होतं की कुठंतरी मुलं फार पाठीमागं पडले. मग ती स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षा नाही, आपलं वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा कुठले खेळ असतील त्याच्यामध्ये मुलांचा काय म्हणजे कधी नाव येत नव्हतं बक्षिसाच्या माध्यमातून, मुलीच यायच्या, पहिली मुलगी, दुसरी मुलगी, तिसरी मुलगी, परंतु मुलं असं वाटत होतं कुठंतरी पाठीमागं पडले. त्याची खंत सुद्धा मागच्या वेळेस व्यक्त केली होती, परंतु ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलाच्या रूपानं, गोविंदच्या रूपानं ती सुद्धा कमी त्याने निश्चितच भरून काढली असं म्हणायला काही हरकत नाही. विद्यार्थी मित्र, हे वय तुमच्या भविष्यातल्या फार मोठ्या जडणघडीत घडणीतलं वय आहे. इथं जर तुम्ही तुमची जडणघडण व्यवस्थित जडणघडण व्यवस्थित झाली तर नक्कीच भावी आयुष्यामध्ये, भावी कारकिर्दीमध्ये तुम्हाला यश संपादन करायला म्हणजे फार म्हणजे एवढी अशी कठीण परिस्थिती जाणार नाही.
कारण हे हे जे वय तुमचं ब्रेन कॅप्चरिंगचं, हे वय फार पॉझिटिव्ह राहतं की कुठलीही गोष्ट जी तुम्हाला करता येते ती आता आम्हाला करता येत नाही. ज्या बारीक बारीक मोबाईल मधल्या ज्या छोट्या छोट्या क्रिया राहतात, आम्हाला त्या एखाद्या करायचं म्हटलं तर ते करताच येत नाही, परंतु तुमच्या जर मोबाईल जर दिला तर तुम्ही एका झटक्यात त्या पार पडतात. म्हणून हे तुमचं वय तुमचं वय त्या पद्धतीचं असल्यामुळं आपण फार म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत किंवा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये आपण सतर्क राहून आपलं आपलं तर नावलौकिक करावंच करावं, आपल्या कुटुंबाचं करावं, आपल्या शाळेचं करावं, आपल्या गावाचं सुद्धा नावलौकिक करण्याची तुमच्यामध्ये संधी आणि तुमच्या नशिबाची, तुम्ही एवढे नशीबवान माणसं आहात, पोरं म्हणजे मुलं आहात, विद्यार्थी आहात की तुम्हाला शाळा सुद्धा अतिशय छान पद्धतीची शाळा सुद्धा आहे. तुम्हाला शिकवणारा सर्व गुरुजन वर्ग सुद्धा, मी तर नेहमी बाहेर सांगत असतो की आमच्या गावाचं एवढं म्हणजे फार म्हणजे नशीब एवढं चांगलं आहे की आमच्या शाळेला सर्वच्या सर्व स्टाफ एवढा म्हणजे चांगला भेटला, निर्व्यसनी भेटला, तळमळीनं शिकवणारा भेटला, ते तुमच्या नशिबात आलेलं आहे. कोणाच्या बाबतीत वाईट म्हणू नये, परंतु आम्ही ज्यावेळेस तुमच्या एवढे होतो, तुम्हाला अक्षरशः सांगतो, तुमच्या एवढे होतो, आमचं सुद्धा शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेतच झालेलं आहे. त्यावेळेस शाळा गावात होती, आम्ही वर्गात जाऊन बसायचं. आम्हाला दोन शिक्षक होते, त्याच्यातला एक शिक्षक आज बाजूला पत्त्याच्या डावावर बसायचा आणि एक शिक्षक मस्तपैकी झोप घ्यायचा. म्हणजे ही आमची परिस्थिती होती. परंतु तुमचं सुदैव एवढं चांगलं आहे की तुम्हाला एवढा तळमळीचा स्टाफ आहे, एवढे तळमळीचे शिक्षक आहेत. म्हणजे मला तर म्हणजे काही काही जणांच्या एवढ्या तळमळीचा अभिमान वाटतो की म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर येऊन आठ वाजता येऊन वर्ग उघडून तुम्हाला बोलावून तुम्हाला शिकवून तळमळी शिकवून शिकवून शाळा सुटल्याच्या नंतर जाऊन पुन्हा नंतर सतत संपर्क ठेवून म्हणजे एवढ्या म्हणजे याचं काम करतात ते. आपले नवीन आलेले हेडमास्तर सर हेळंबे सर तर संध्याकाळी सुद्धा आपल्या अभ्यास गटाला भेटी देत आहेत. ते सुद्धा म्हणजे त्यांची आता नोकरी म्हणजे शेवटाला शेवटाला आलेली आहे. म्हणजे असं त्यांनी एवढं म्हणजे तळमळीनं काम करावंच अशातला काय प्रकार नाही किंवा त्यांच्यावर तसा प्रेशर सुद्धा नाही, परंतु ते स्वतः येऊन संध्याकाळी येऊन प्रत्येक अभ्यास गटाला भेटी देऊन म्हणजे खूप तळमळीनं ते सुद्धा काम करतात. म्हणजे आपला मुखिया मुखिया जर चांगला असेल तर म्हणजे काही अडचण नाही. मुळातच आपला सर्व स्टाफच चांगला आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये मुखिया चांगला आल्यामुळं तुमचं म्हणजे अतिशय नशीब चांगलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. म्हणून आपण अतिशय तळमळीनं अभ्यास करावा, परीक्षा द्यावी, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा यश संपादन करावं. प्रत्येक परीक्षेमध्ये ऍक्टिव्हिटीजमध्ये आपण भाग घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा आपण यश संपादन करण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यामध्ये जरी सक्सेस झाले नाही तरी सुद्धा त्याच्यातला जो अनुभव आहे ते निश्चितच तुमच्या भविष्यातल्या यशासाठी.